या स्फोटाची तीव्रता प्रचंड जास्त असल्यामुळे आपण पाहतोय याचा फटका नागरिकांना देखील बसलेला आहे. डोंबिवलीमधील MIDC 2 मध्ये हा सगळा भीषण स्फोट झाला आणि या स्फोटामुळे Dombivli अक्षरशः हादरून गेली आहे. या परिसरामध्ये धुराचे प्रचंड मोठे लोट पसरलेले आहेत आणि त्यामुळे रुग्णवाहिकांना देखील वाट काढत या ठिकाणी पोहोचावं लागतंय. नागरिक देखील या दुर्घटनेमध्ये जखमी झालेले आहेत आणि या जखमींना सध्या रुग्णालयामध्ये नेलं जात आहे, त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात येतील. रुग्णवाहिका देखील या परिसरामध्ये सध्या दाखल झालेल्या आहेत. 2016 मध्ये Dombivli MIDCत असाच एक भीषण स्फोट झालेला होता, ज्यामध्ये 12 जणांचा बळी गेला आणि आता 8 वर्षानंतर पुन्हा एकदा Dombivli हादरून गेली आहे. या स्फोटामध्ये नागरिक जखमी झालेत, तर 5 ते 6 कामगार जखमी झाल्याची माहिती आहे. तर आता आपण पाहतोय या कंपनीमध्ये बॉयलरच्या स्फोटामुळे ही सगळी दुर्घटना घडलेली आहे. या संदर्भात पुढे जाऊन पोलीस प्रशासन नेमकी काय कारवाई करणार ते देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दोषींवर देखील काय कारवाई केली जाते हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुर्तास आपण पाहतोय ही भीषण अशी दृश्य डोंबिवलीमधील आहेत. डोंबिवलीमधील MIDC 2 मध्ये हा भीषण स्फोट झाला आणि या स्फोटामुळे Dombivli हादरून गेली आहे. स्फोटामध्ये नागरिकही जखमी झालेले आहेत, तर आसपासच्या परिसरामध्ये असणाऱ्या घरांना देखील याचा फटका बसलेला आहे. आसपासच्या घरांमधील घरांच्या या ज्या काचा आहेत त्या देखील फुटलेल्या आहेत. या दुर्घटनेमुळे आता आपण पाहतो डोंबिवलीकरांमध्ये प्रचंड भीतीचं वातावरण आहे. या स्फोटानंतर MIDC 2 परिसरात आणि डोंबिवलीच्या विविध परिसरांमध्ये सध्या प्रचंड धुराचे लोट पाहायला मिळतात. Dombivli MIDC मध्ये हा भीषण स्फोट झाला आणि त्यानंतरची दुसरी दृश्य आहेत. जखमींना सध्या रुग्णालयामध्ये नेलं जात आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि जवानांकडून आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी सध्या शर्थीचे प्रयत्न सुरू करण्यात आले. धुराचे लोट आपण पाहतोय डोंबिवलीच्या विविध परिसरामध्ये पसरल्याचं चित्र आहे. प्रचंड मोठा असा हा स्फोट झाला आणि त्याचा फटका आसपासच्या परिसरांना देखील बसलेला आहे. या जखमींना सध्या तातडीनं रुग्णालयामध्ये नेलं जात आहे. नागरिकही यामध्ये जखमी झालेले आहेत. शिवाय 5 ते 6 कामगार जखमी झाल्याची माहिती आहे. तर अधिकची माहिती आपल्याला शर्मिला वाळुंज प्रतिनिधी देत आहे. शर्मिला, सध्याचे काय ताजे अपडेट्स आहेत?
Dombivli phase 2 MIDC मधील फेज 2 मध्ये एका कंपनीला सुरुवातीला 2च्या सुमारास साधारण मोठा ब्लास्ट होऊन आग लागलेली आहे आणि हा ब्लास्ट एवढा मोठा आहे की त्याचे पत्रे आजूबाजूला उडाल्यामुळे ते गांधीनगर पर्यंतच्या परिसरामध्ये उडालेले आपल्याला दिसून येत आहेत आणि त्याच्यामुळे नागरिक जखमी झालेले आहेत. जखमींना इथल्या एम्स तसेच खाजगी रुग्णालयात हलविण्यात आलेले आहे आणि एकाच कंपनीचं नाही तर 3-4 कंपन्यांमध्ये हा ब्लास्ट झाल्याचं समजत आहे. कल्याण शिव रोडवरच्या अनेक दुकानांच्या काचा सुद्धा फुटलेल्या आहेत या ब्लास्टमुळे. यापूर्वी प्रोबेस कंपनीमध्ये अशा पद्धतीचा ब्लास्ट या झालेला असून मोठ्या प्रमाणात नुकसान.
नक्कीच नक्कीच आणि त्यामुळे आपण पाहतो आसपासच्या परिसरामध्ये देखील याचा फटका बसलेला आहे. आणि पुन्हा एकदा आपण जाऊयात.